सूरज एक काम 10 दिवसात करतो, तेच काम अजित 15 दिवसात करतो. जर दोघांनी एकत्र काम सुरू केले तर ते काम किती दिवसात होईल? एकत्र काम करण्याचे दिवसाचं जे सूत्र आहे ते ए इंटू बी छेद A plus B. A into B यासाठी घेतलेलं आहे की आपण दिलेल्या माहितीचा फक्त गुणाकार करायचा आहे आणि खाली दिलेल्या माहितीची बेरीज करायची. दिलेली माहिती काय आहे? सूरज एक काम 10 दिवसात करतो 10, अजित 15 दिवसात करतो 15. त्याच दिलेल्या माहितीची ते बेरीज करायची. 10 गुणिले 15, 15 10 150, 10 अधिक 15 25, 25 एके 25, 25 सक्क 150, 6. म्हणजे एकत्र कामाचे दिवस 6 दिवस.